टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा, नाही खोटेपणाचा आवरे. टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा, नाही खोटेपणाचा आवरे. कुणी निंदा कुणी भिवंदा, कुणी निंदा कुणी भिवंदा, कोकण आमचो गाव रे. कुणी निंदा कुणी भिवंदा, कोकण आमचो गाव रे. मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील यांनी निसर्गरम्य कोकणातून सर्व मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील यांनी निसर्गरम्य कोकणातून सर्वांचं आपल्या कोकणी मित्र राजापूर युट्यूब मनापासून सरचे स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंद जावं देवाचे चरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी सकाळचे दहा वाजून अकरा मिनटं झालेली आहेत आणि आता आपण व्हिडिओ ह्यासाठी बनवतोय कारण आपल्याला जे आहे आपल्या पिल्लांसाठी कंपाऊंड बनवायचे आहे. आणि कंपाऊंड कुठे बनवणार आहे आपण, आपण जी बदकं सोडतो तर तुम्हाला मी जागा ती दाखवली नाही, आपण बदकं कुठे सोडतो तर ते जे मंदिर जे आहे बघा, हे दत्त मंदिर जे आहे आमच्या इथे, तिथं पाठीमागे आपण बदकानं सोडतो, तर तिथे आपण त्यांच्यासाठी जागा बनवणार आहोत. आणि सर्व जागा ओके आहे, फक्त आपण काटेरी जी झावळं आहेत, काटेरी झाडं तुम्हाला माहितीच आहेत, तर त्याच्या फांद्या आणून आपण असे एकावर एक एकावर एक टाकणार आहे, जेणेकरून सर्व सोपं होईल, म्हणजे मंगूस वगैरे आतमध्ये येणार नाही आणि आलं तर त्याला काटे चोचू शकतात. आणि आता पिल्लंसुद्धा आपली एवढी मोठी झाली आहेत की ती एकामेकासोबतच मारामारी करतात, कारण काय काय कोंबडे आहेत त्याच्यामुळे त्यांचं पटत नाही. आता समोरच झूज खेळत आहेत, चला पटकन तुम्हाला दाखवतो आणि त्याच्यानंतर आपण बाकीची प्रोसिजर जी आहे आपली त्याला सुरुवात करूया. पण त्याच्या आधी पिल्लं आपण एक दोन तास जरा फिरवूया, जेणेकरून त्यांच्यात ताकद येईल आणि पिल्लं सुट्टी राहावे म्हणूनच आपण ते करतोय. म्हणजे असं सकाळी सोडली की संध्याकाळपर्यंत आरामात फिरू शकतात. चला आता तुम्हाला झूज खेळायला पिल्लं ती दाखवतो, चला.
तर मंडळी तुम्ही आता बघितलं आपली पिल्लं झूज खेळत होती आणि मधी मधी कोंबडी त्यांना मारत होती. कोंबडी काय सांगत होती, झूज खेळू नका अजिबात, लागल बिगल. आणि ही जी एका आईची काळजी असते. तर पिल्लं आता परत झूज खेळत आहेत, परत त्यांना कोंबडी जाऊन मारेल. तर जसं तुम्ही बघितलं, आणि ह्यांच्यासारखी भरपूर पिल्लं आहेत ती एकामेकालाच मारतात, त्याच्यामुळे आपल्याला ते बनवायचं म्हणजे असं त्यांची मारामारी करण्याची प्रक्रिया जी आहे ती थांबू शकते, कारण जागा मोठी आहे. तर त्याच्यामुळे कसं हे झूज बीज खेळाले तर पळूसुद्धा शकतात. आणि पिंजऱ्यात कसं झूज खेळाले की पळायला जागा नाही, त्याच्यामुळे मारून मारून एकामेकाचं रक्तसुद्धा काढू शकतात. आपल्याकडे सफेद कलरची एक तलंग आहे बारकी पिल्लांमध्ये, तिच्यासुद्धा डोळ्याला त्या कोंबड्याने मारून मारून असं जरा थोडंसं फक्त रक्त आलं आहे, तर ते सुद्धा मी दाखवलं असं तुम्हाला, पण आता तुमच्या सर्व सुट्टी आहे त्याच्यामुळे दाखवू शकत नाही, आणि पकडायला गेल्यावर पळते. तर थोड्या वेळानेच मी तुम्हाला ती पाठची जागा वगैरे दाखवतो, तिथे आपण आपल्या पिल्लांसाठी कंपाऊंड करणार आहे. दिवस सकाळी सोडून डायरेक्ट संध्याकाळी आपण झाकणार आणि खाद्यपाणी वगैरे आपण तिथेच ठेवणार आहे. तुम्हाला थोड्या वेळातच दाखवीन मी. तोपर्यंत आपण दोन तीन तास जरा दोन तीन तास कोंबडी आपली फिरूया पिल्ला, त्याच्यानंतर ती झाकूया. त्याच्यानंतर मग आपण आपल्या पुढच्या कामाला जाऊया. पण अजून एक तुम्हाला सरप्राईज दाखवतो. आपण दोन नवीन कोंबड्या आणलेल्या आहेत, कुक्कुटपालनमध्ये सदस्य ॲड झाले आहेत, दोन नवीन कोंबड्या आहेत आणि गावठी कोंबड्या आहेत. जसं की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक उरपाटा कोंबडा दाखवला, त्याचं नाव तुम्ही अजून मला सांगितलं नाही कमेंटमध्ये काय ठेवायचे ते काय. तर मंडळी हा बघा, हे ते दोन कोंबड्या आहेत आणि खाली आहे एक कोंबडा. आणि हा कोंबडा आपल्या गावातला एक जण माणूस आहे, तर त्याला हा कोंबडा हवा होता, त्याच्यामुळे हा पण इथे झाकून ठेवलेला आहे आणि आणलेला आहे आपण. हा बघा, आता याचा पिंजरा जर उघडला तर बाहेर धावत येऊ शकतो, याच्यामुळे आपण याला उघडत नाही, नाही तर तो कुठच्या कुठे जर पाहिला तर गावणारच नाही. आणि हा जो कोंबडा आहे हा आपल्या इथे कायमस्वरूपी राहणार आहे, तर दाखवतो तुम्हाला. हा उलट्या पिसाचा कोंबडा आहे म्हणजे याचं नाव काय ठेवायचं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा बघा, हा बघा कसा दिसतोय तो, भारी एकदम कलर बिलर.
ए कोंबडी खाली गेली बघ, कोंबडी खाली गेली.
नाव तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, नाव कमेंटमध्ये नक्की सांगा मंडळी. तर आता आता बाकीचं काम आपण करायला करायला जाऊ ना, तेव्हा आपण भेटूया आणि मग तुम्हाला मी दाखवतो आपण कसं कंपाऊंड करणार आहे, कशा प्रकारे आपण तिथे सर्व जाळी वगैरे लावणार आहे. बघा आता कोंबडी खाली गेली, तिला आपण वरती आणूया, शिकरा बिकरा पिल्लं उठण्याची शक्यता आहे. बघा ह्यांची काय मंडळी झुजच आवडत नाही बघा, एकामेकालाच मारतायत. हे बघा, हे बघा कशा मारतायत बघा, लहान पिल्लं पण आता झूज खेळायला लागली बघा.
ट्रेन केले त्या पिल्लांना मोठेपणीसाठी ट्रेन केलेलं आहे.
तर म्हणजे आता अकरा वाजून एक मिनटं झालेलं आहे आणि बरोबर आपण एक तास आपले पिल्लं फिरवलेले आहेत आणि आता आपण झाकलेले आहेत. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की आपलं पाठीमागे कोंबड्यांसाठी आपल्या पिल्लांसाठी कंपाऊंड बनवायचं आहे, पण आता ते बनवायला भेटणार नाही, त्याच्यामुळे ते कंपाऊंड आपण संध्याकाळी बनवणार आहे. तर पुन्हा एकदा भेटूया आपण संध्याकाळी पिल्लं वगैरे सोडताना. तर चला मंडळी, सर्वांना आधी गुड मॉर्निंग. तर म्हणजे आता दुसरा दिवस आहे आणि काल आपल्याला कायच करायला भेटलं नाही, कारण काल खूप वेळ झाला होता. तरी पण आपण अर्धे काटेरी फांद्या आणून आपण पाठीमागे तिथे टाकलेलं आहे आणि आता ती जागा कुठली आहे ती तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि आज आपण जास्त मोठा व्हिडिओ काढू शकत नाही, कारण ऑलरेडी खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे. त्याच्यामुळे आता तुम्हाला मी पाठची जागा वगैरे दाखवतो आणि सर्व प्रोसिजर करताना नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला मी दाखवीनच, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ यूट्यूबवरती आपल्या येईलच सर्व प्रोसिजर करताना. तर आता थोड्या वेळातच मी तुम्हाला सर्व पाठचं दाखवतो. पिल्लांना वगैरे आपण आता सकाळी खाद्य वगैरे घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर हा आपला कुंकू मास्टर पण याचं नाव ठेवलेलं आहे, आपला उरपाट जो होता कुंकू मास्टर नाव ठेवलेलं आहे. कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. थोड्या वेळानेच तुम्हाला मी पाठची जागा दाखवतो, आपण तिथे पिल्लं ठेवणार आहे कंपाऊंड करून. तर आता सकाळी तुम्हाला वातावरण दाखवतो मी कोकणातलं. तर चला, ही बघा, ही ती जागा आहे तिथे आपण पिल्लांना बनवणार आहे आपली पॉटरी. आणि हे मंदिर आहे. आणि बघा, हे झाडाच्या इथून आपण अशी जाळी लावणार आहे इथनं, इथून एवढं वरपर्यंत. त्याच्यानंतर मग तिकडे वरती जो धक्का गेलेला आहे त्या धक्क्याच्या वरून अशी घेणार आहे. आणि जागा किती मोठी आहे तुम्हाला दाखवतोय बघा. तिथून जी स्टार्ट होते, जी कोंबडी वगैरे तिथून जी स्टार्ट होते जागा, ती इथून एवढी मोठी एकदम. त्या वरती शेंडा जो आहे बघा, हा दगड जो आहे तिथपर्यंत आपण जाळी लावणार आहे आणि वरनंसुद्धा पॅक करणार आहे. ते शिकरा बिकरा उडी मारू शकतो, त्याच्यासाठी आपण हे सर्व करणार आहे. आणि तिथं ती बदकं पण तुम्हाला तिथं दिसत असेल आपल्या बघा, लैला आणि मजनू. सर्व प्रोसिजर मी तुम्हाला सांगितलेली आपण कशी करणार आहे, कशा प्रकारे आपण जाळी वगैरे लावणार आहे ते. तर डायरेक्ट लावताना आपण ते कसं सर्व होणार आहे ते तुम्हाला बघितल्याशिवाय समजणारच नाही. तर आता व्हिडिओ मोठा झाला आहे, त्याच्यामुळे आता व्हिडिओ तेच थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा होता आपला व्हिडिओ. व्हिडिओ आवडला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, खाली लाईकचं बटन देत त्याच्यानंतर सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईबचं पण बटन देत आहे. मिळायचं नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.
पाटला मोहर कोणी नाद करायचं नाही.